नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला छत्रपती संभाजीनगरला जायचं आहे. आपलं प्रिंटर खराब झालेलं आहे, त्याला रिपेअर करायचं आहे. ते गॅरंटी वॉरंटीमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला संभाजीनगरला जाय जायचं आहे आता. आणि इकडं आपली ह्या गाडीमध्ये जायचं आहे आपल्याला, स्विफ्ट आहे आणि आपली टू ट्वेंटी तिथं उभी केलेली आहे, ते बघा मस्तपैकी. आता याच्यामध्ये जाऊ आपण, चला मित्रांनो. मी आता संभाजीनगरला आलेलो आहे मस्तपैकी. चला तुम्ही आपला व्लॉग कंटिन्यू. मित्रांनो, आपण संभाजीनगरला आलेलो आहे आणि आपल्या गाडी नसल्यामुळे आपल्याला आता ते मामा आलेले आहे घ्यायला. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, हे आपले मामा आहे. मग मामा काय झाली?
बस काय नाही, मजा येत.
धन्यवाद तुम्हाला घ्यायला आलेबद्दल.
बसा बसा.
चला आता मा कंटिन्यू करत राहा तुम्ही ब्लॉग. मी आणि मामा कॅनॉटला निघालेलो आहे प्रिंटर घेऊन. हे बघा, आता इकडं आलेलो आहे, सिग्नलवरती सिग्नल पडलेलं आहे, त्यामुळे आम्ही थांबलेलो आहे. इथं आलो होतो प्रिंटरचं मशीन घेऊन, कारण आता इथं आल्यानंतर समजलं की दुकान बंद आहे. खूप नाराज झालो यार मित्रांनो, पण जाऊ द्या आता, त्यांना कॉन्टॅक्ट करून आपण दुसऱ्या ठिकाणी मशीन ठेवलेले आहे. आता कॅनॉटला आलो मस्त, इथं बंडू मोरेवर चहा मस्त पिला, छान वाटलं. आता चहा घे घेऊन चला, आता इथं थोडा टाइमपास करू आपण. चलो मित्रांनो, आम्ही आता इथं बसलेलो आहे, टाइमपास थोडा केलेला आहे. आता बघा, आपलं मामाला इंस्टाग्रामचं नवीन अकाउंट ओपन करून दिलेलं आहे. मामाच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका, आप्पाराव आडाव म्हणून आहे. चला तुम्ही आपला मिनी व्लॉग आपला व्लॉग कंटिन्यू करत राहा. चुकी होती, काय करता आता, रोज रोज मिनी व्लॉग सवय पडलेली, बघत राहा. मित्रांनो, मी आलो होतो चव्हाण हॉस्पिटलला डॉक्टर सरांना भेटायसाठी. चला मी तुम्हाला दाखवतो सरांनी ते आतमधलं आपलं जे सरांनी डेकोरेशन केलेले आहे, आपलं रूम मस्त होम थिएटर. चला मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडं मस्त बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे मस्तपैकी. इकडं फुल मूवी पिक्चर इक्चर बघू शकता तुम्ही. आणि इकडे आपले डॉक्टर सर आहे, हे त्यांची मुलं आहे इकडं. हाय, चला तुम्ही कंटिन्यू करत राहा आपला. हे बघा मित्रांनो, डीमार्टमध्ये आलो होतो शॉपिंग करण्यासाठी आणि आपला तिकडं मित्र शॉपिंग करतोय. चला मी तुम्हाला दाखवतो आता.
आता शॉपिंग वगैरे केलेली आहे आणि आता घरी निघालेलो आहे. चला तुम्ही आपला व्लॉग कंटिन्यू करत राहा. आपला मित्र गाडी आणायला गेला आता. मित्रांनो, सर्व कामं झालेले आहे आपले संभाजीनगरचे आणि आता मी घरी निघालेलो आहे. हे बघा, आपण आहे, मामा आहे आणि पूर्ण फॅमिली आहे मामाची. त्यामुळे आता तुम्ही कंटिन्यू करत राहा. तुम्हाला डायरेक्ट मी आता घरी गेल्यानंतरच दाखवतो व्लॉग आपला. चलो मित्रांनो, आता मस्तपैकी घरी आलेलो आहे, फ्रेश वगैरे झालेलो आहे. आता खूप भूक लागलेली आहे, जेवण वगैरे करू आपण आता मस्तपैकी. आणि आपल्या दीदीचा बर्थडे आहे, बर्थडे सेलिब्रेशन करू आता. भेटू बर्थडेमध्ये. चलो मित्रांनो, आपला बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे, मस्तपैकी फॅमिलीसोबत एन्जॉय झालेला आहे. आणि मी हा ब्लॉग इथंच एंड करतोय. लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.